नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे ना. आजचा विषय आहे काही लोकांच्या हाताला म्हणजे एक्स्ट्रा बोटं असतात, लक्षात घ्या. पाच पाच ऐवजी सहा सहा बोटं असतात किंवा पायालासुद्धा सहा सहा बोटं असतात, म्हणजे 11 हाताला बोटं असतात आणि पायाला 11 बोटं असतात. काही लोकांच्या अंगठ्याला डबल बोटं असतात, तर काही लोकांच्या करंगळीजवळ एक बोट असतं. कधीकधी हे बोटं ॲक्टिव्ह पण असतात आणि कधीकधी निष्क्रिय पण असतात. कधीकधी लोकं थोडंसं आकर बोट्या वगैरे म्हणून चिडवतात पण, लक्षात घ्या. काही लोकं हेटाळणी पण करतात. परंतु मित्रांनो, यांचंच जे काय आहे, या कशी लोकं असतात याबद्दल मी तुम्हाला सांगत आहोत. मित्रांनो, ही जी माणसं असतात ज्यांना 11 बोटं असतात, लक्षात, हाताला आणि पायाला जे 11 बोटं असतात किंवा एक्स्ट्रा बोटं असतात, मित्रांनो ही लोकं अतिशय एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात. यांना सातत्याने आपण काहीतरी करावं असं त्यांना वाटत असतं, लक्षात. चिकाटी असतात आणि एक स्वभावाने चांगले असतात, प्रामाणिक असतात. यांना जर एखादी जबाबदारी दिली ना, ते अतिशय पूर्णपणे करत असतात. थोडंसं यांच्यामध्ये न्यूनगंड होतं, कारण लोक ज्यांना ते बोलत असतात त्यामुळे यांच्या मनामध्ये न्यूनगंड असतात का आपल्याला हे बोट का आहेत वगैरे, किंवा ते बोट लपवण्याचा सुद्धा प्रयत्न करत असतात. अनेक कलाकार असतात सिनेसृष्टीमध्ये, अनेक मोठे मोठे लेखक असतील किंवा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोकं असतील, त्यांनाही 6 बोटं असतात, लक्षात घ्या. काही लोकं त्याचं ऑपरेशन करून ते बोटं काढून पण टाकतात, लक्षात घ्या. काही बोटं ॲक्टिव्ह असतात, काही निष्क्रिय असतात. तसं पाहिलं तर मित्रांनो, समुद्रशास्त्र असेल किंवा ज्योतिषशास्त्राचा जर विचार केला तर त्या बोटामुळे असा काही फारसा फरक पडत नाही किंवा त्या नैसर्गिक गोष्टी. उलट ही लोकं यांना निसर्गाने एक एक्स्ट्रा गोष्ट दिलेली असते. खरं म्हणजे जेनेटिकली असतं, लक्षात घ्या. काही ठिकाणी अनुवंशिकता पण असते किंवा एखाद्या DNA RNAमध्ये जी काही संरचनेत थोडाफार बदल होतो त्यामुळे सुद्धा अशा गोष्टी दिसतात. परंतु अशी जी व्यक्ती असतात एक्स्ट्रा ऑर्डिनरी, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, या लोकांमध्ये काहीतरी स्पेशल वैशिष्ट्य असतं आणि ही लोकं थोडी शार्प असतात, प्रामाणिक असतात, कुशाग्र बुद्धीची सुद्धा असतात, लक्षात घ्या. त्यामुळे अशा लोकांना जर तुम्हाला कधी दिसली तर मला असं वाटतं यांना आपण सामावून घेतलं पाहिजे, यांची हेटाळणी न करता यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे, भरोसा ठेवला पाहिजे आणि यांच्याकडून चांगल्या प्रकारच्या कामाची अपेक्षा आपण ठेवली पाहिजे. कारण अनेक मोठमोठ्या क्षेत्रामध्ये ही जी माणसं तुम्हाला दिसतील ना, वेगळी दिसतील तुम्हाला आणि मोठमोठ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेली सुद्धा दिसतील, लक्षात घ्या. त्यामुळे जर समजा तुम्हाला जर तुमच्या नजरेमध्ये जर आजूबाजूला अशी व्यक्ती जर दिसली असेल 11 बोटांच्या हाताला किंवा पायाला किंवा ज्याचा अंगठ्याला 2 असेल, जसं सिनेसृष्टीतला ऋतिक रोशनसारखा कलाकार आहे, लक्षात घ्या, तोही बी तुम्हाला बघितला असेल का, त्याने त्या चित्रपटामध्ये दाखवलेले ते बोटं आहेत. असे अनेक नामवंत हस्ती का ज्यांच्या पायालाही बोटं आहे, 6 बोटं आहे, काही लोकांनी ऑपरेशन करून टाकलेले आहेत मित्रांनो. त्यामुळे अशी माणसं एवढंच कळतं की एक्स्ट्रा ऑर्डिनरी असतात, चिकाटी असते, प्रामाणिकपणा असतात आणि दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पूर्ण करतात वगैरे. जर तुम्हाला अशा पद्धतीचा काही अनुभव आला असेल किंवा अशी काही लोकं तुमच्या आजूबाजूला असतील आणि तुमचं जर काही निरीक्षण असेल तर नक्की आम्हाला कळवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.